Chatrapati shivaji maharaj महाराष्ट्राचं आराध्य दैवत. रयतेचं राज्य आणण्यासाठी ज्यांनी आपलं सर्वस्व पणाला लावून महाराष्ट्राची निर्मिती केली तो जाणता राजा. छत्रपतींच्या विचारांचा वारसा घेऊन महाराष्ट्रातलं एक व्यक्तिमत्व अहोरात्र कार्य करतंय. नाव माननीय सुधीर मुनगंटीवार. राज्याचे वने, सांस्कृतिक कार्य आणि मत्स्यव्यवसाय मंत्री म्हणून कार्य करताना छत्रपतींचा विचार उरात तेवत ठेवत जनसामान्यांच्या कल्याणाचं कार्य करतायत. दोन हजार तेवीस छत्रपतींच्या तीनशे पन्नासाव्या राज्याभिषेक सोहळ्याचं वर्ष, म्हणूनच वर्षभर त्यांच्या आठवणींचा उजाळा मनामनात रुजवण्यासाठी माननीय सुधीर मुनगंटीवार यांनी प्रयत्न सुरू केले. सुरुवात झाली ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ले pratapgadaवर असणारं अफजल खानाच्या कबरीवरील अवैध बांधकामावर वनविभागामार्फत surgical strike करण्यापासून. shivpratapdini छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबाचा सेनापती क्रूरकर्मा अफजल खान याचा वाघनखांनी कोथळा बाहेर काढला होता. त्यानंतर मासाहेब जिजाऊंच्या आदेशानं त्याचं मस्तक बालेकिल्ल्याच्या कोनाड्यात बसवण्यात आलं होतं. पण काही लोकांनी त्यावर कबर बांधून त्याचं उदात्तीकरण सुरू केलं. अनेक शिवभक्तांनी या होत असलेल्या उदात्तीकरणाविरोधात आंदोलनं केली, निवेदनही केली, पण त्यावर स्थानिक स्तरावर काहीच कारवाई होत नव्हती. मग त्या शिवभक्तांनी राज्याचे वने, सांस्कृतिक कार्य आणि मत्स्य व्यवसाय मंत्री माननीय सुधीर मुनगंटीवार यांच्यासमोर ही व्यथा मांडली. सुधीर मुनगंटीवार यांनी या बाबीची गंभीर दखल घेत राज्य मंत्रिमंडळात थेट राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजित पवार यांच्यासमोर अफजल खानाच्या कबरीवर होत असलेल्या अतिक्रमणावर आणि होत असलेल्या उदात्तीकरणावर कडक कारवाई करण्याची मागणी केली. राज्य शासनानं याबाबत सकारात्मक निर्णय घेत अफजल खानाच्या कबरीवरील अतिक्रमण हटवण्यावर शिक्कामोर्तब केलं. त्यानंतर वनविभाग आणि इतर संबंधित विभागांशी समन्वय साधून shivpratapdini दहा नोव्हेंबर दोन हजार बावीसला धडक कारवाई करत अफजल खानाच्या कबरीवरील बेकायदा अतिक्रमण जमीनदोस्त केलं. अफजल खानाचं होत असलेलं उदात्तीकरण कदापि खपवून घेणार नाही असा इशाराही त्यांनी दिला.
स्वराज्याचा शत्रू असणारा छत्रपती शिवाजी महाराजांना जीवानिशी संपवण्याचं षडयंत्र करून दुष्ट हेतूनी, दुष्ट बुद्धीनी या महाराष्ट्राच्या भूमीत आलेला अफजल खान, त्याचं उदात्तीकरण एकोणतीस जुलै एकोणीसशे त्रेपन्न ला करण्यासाठी एक संस्था केली.
या अतिक्रमणाला काढण्याचा निर्णय वन विभागाने घेतला आणि वन विभागाने पॉइंट ट्वेंटी टू हेक्टर हे अतिक्रमण आज काढण्याच्या दृष्टीने shivpratapdin मी बैठक घेऊन आज shivpratapdin तिचं अतिक्रमण काढण्याचा आम्ही निर्णय केला.
त्यांचा हा निर्णय महाराष्ट्रातील शिवप्रेमींना अतिशय भावला. अनेकांनी त्यांना शुभेच्छाही दिल्या. Chatrapati shivaji maharaj हे रयतेचे राजे आणि त्यांचं स्वराज्य ही तर आदर्श राज्याची संकल्पना, ती प्रत्यक्षात आणण्यासाठीच राज्य सरकार प्रयत्न करतंय अशी भूमिकाही सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केली. दिलेला प्रत्येक शब्द आपली नैतिक जबाबदारी समजून कार्य करणारे माननीय नामदार सुधीर मुनगंटीवार म्हणूनच आज अनेक शिवभक्तांसाठी एक आदरणीय व्यक्तित्व ठरलंय.